नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणारच आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळामध्ये कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नये हे वर्ज्य आहे. संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, तर या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट नक्की करा. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपल्या राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. आणि इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी 10व्या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य असे आहे ते म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात बघा, 13 किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. तर यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तर तो शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026 दुपारीच ठीक 3:06 सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाळ तुम्हाला सांगते, तर बघा, संक्रांतीचा पुण्यकाळ आहे 3:06 ते सूर्यास्तपर्यंत आहे, म्हणजे 6:20 असणार आहे. आणि हा 3:06 6:20 पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दान धर्मसुद्धा करू शकता. आणि संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचे रूप आहे. आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात.
आणि सूर्याचे मकर संक्रमण बालव करणारं होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशरचा टिळा लावलेला आहे व वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. वायव्य दिशेस ती पाहत आहे. आता आपण संक्रांतीचे फळ काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तर पर्व काळामध्ये दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तेलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्ही दान द्यावेत. तसेच संक्रांतीच्या दिवशी कोरडा शिदा ब्राह्मणाला दान करायचा आहे किंवा गरजूला दान करायचं आहे. नक्कीच संकल्प करावा, देवासमोर बसावं, आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, हळदी कुंकू अक्षदा फूल ठेवावं, तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं आणि या संक्रांतीच्या निमित्ताने औचित्य साधून मी माझ्याकडनं जे काही तुम्ही पदार्थ आहे ते तुम्ही दान करताय असा संकल्प करावा आणि ते दान तुम्ही गरजूला दान करू शकता. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांत. तर किंक्रांत ही 15 जानेवारी 2026ला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि नंतर त्यांच्या जाचातून बघा प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगामध्ये हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हवे करतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणते दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान, यथाशक्ती आपल्याला ही दानं द्यायची आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो, काही जण याला बोळकी असे म्हणतात, काही जण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तर जी आपण सुगडपूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आहे. तांब्यामध्ये थोडेसे कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचे आहे. आणि तुम्हाला मंत्र एक बोलायचा आहे सूर्याला पाणी अर्पण करताना. तो मंत्र असा आहे बघा, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ देखील अनेक आहेत.
आपल्याला जे काही जीवनसत्व मिळत असते ते फक्त आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळत असते. तसेच आपण जरी सूर्याला नमस्कार केला दररोज तर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्यांचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केले तरी चालू शकतं घरामध्ये. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणे शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता, काही हरकत नाही. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणे टाळायचं आहे, म्हणजेच काय घरात वादविवाद करायचे नाही, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शांत राहावं, शिव्या शाप द्यायच्या नाहीत. उलट सगळे जणांनी मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. आपण सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करत असते. याचं मुख्य कारणांमुळेच मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याबरोबरच या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामेसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले असते. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभती जी जनावरं असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरी चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपलं हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करावा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणेसुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे, पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोण पाळणारच नाही. ज्यांना पाळायचं असेल ते पाळू शकतात. तसेच आपल्याला या दिवशी ब्रह्मचार्याचे सुद्धा पालन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता जी काही कामं सांगितली आहे तर ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीला अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगडपूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगडपूजा करण्यालाही खूप महत्त्व जास्त आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोळकी म्हणतात, खण म्हणतात, तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची 5 सुगड म्हणजे एक खण असं पूजायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनीने स्त्रीसाठी 5 सुगड असतात. तुमच्या घरांमध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी 5-5 सुगड आपल्याला पूजायच्या आहेत. त्या सुगडांमध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. तर मकर संक्रांत हा भारतातीलच असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतांमध्ये जी पिके आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य त्या दिवसांमध्ये विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असल्याने वाणात त्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावरच हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना एक एक सुगड वाण देऊन वाण म्हणून दिलं जातं किंवा मग जो ओवसा आहे तर हा ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरिता गर्दी करताना दिसून येतात. तर मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधी करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून ते रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस म्हणजेच महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने साजरा करतात आणि या हवामानांमध्ये उपलब्ध असलेल्या सर्व शेंग भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत येते हिवाळ्यामध्ये, त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तसेच या दिवसांमध्येच बघा फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्यांचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेले सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा यामागचा हा हेतू असावा. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर आणि बघा अजून तसंच आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला काळा रंग घालणे खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं. म्हणजेच काय तर थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होत असतं, कारण की काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणे चांगलंच आहे.
फक्त तुम्ही लक्षात ठेवा बघा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीच साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि हा भारतीय सण सौर काल गणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूने हलव्याचे दागिने घालून जावं, तसेच याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीची लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलवू शकाल. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाचे डबे किंवा हळदी डबे किंवा हळदी कुंकवाच्या ज्या छोट्या डब्या असतात किंवा पाकिट असतात तर ही हळदी कुंकवाची भेट आपण द्यायची असते वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपण आपल्या घरामध्ये जी काही लहान मुले असतात 5 वर्षांपर्यंत त्यांना बोरहाण घातलं जातं. आणि या दिवशी लहान मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोरे, हरभरे, ऊसाचे तुकडे, गाजर, त्याबरोबरच छोट्या छोट्या कॅडबरी, चॉकलेट वगैरे बिस्किट हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात आणि यालाच बोरणा किंवा लूट असे म्हणतात. बालकाच्या वयाच्या 5व्या वर्षांपर्यंत बोरहाण केले जाते. अशा प्रकारे बोरहाण तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासूनच रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची अशी संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं सांगते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.